panhala तालुक्यातील येवलूज इथल्या नागरिका स्पिनिंग मिलला अचानक टाळं ठोकण्यात आलंय. कामगार संघटना आणि कंपनी प्रशासनाच्या संगनमतातून हा निर्णय झाल्याचा आरोप होतोय. अचानक वीस टक्के पगार कपातीत काही कामगारांनी विरोध केल्यानं कंपनी प्रशासनानं उत्पादन थांबवल्याचा एकतर्फी निर्णय घेतलाय. त्यामुळे सुमारे अकराशे कामगारांवर बेरोजगार होण्याची वेळ आली आहे. या प्रकरणी कामगारांनी सहाय्यक कामगार आयुक्तांकडे तक्रार केली आहे. करवीर आणि panhala तालुक्यातील स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळावा या उद्देशानं तत्कालीन आरोग्यमंत्री दिग्विजय खानविलकर यांनी मुंबईतील उद्योगपतींना Kolhapur जिल्ह्यात उद्योग उभारण्यासाठी आमंत्रण दिलं. कवडीमोल दरानं जमीन आणि अल्पमजुरीत कामगार इथं मिळतात. ही बाब लक्षात घेऊन एकोणीसशे पंच्याण्णव साली येवलूज इथं नागरिका स्पिनिंग मिल सुरू झाली. त्यातून कंपनी व्यवस्थापनाला बक्कळ नफा मिळत गेला. पण कर्मचारी संघटना हक्कासाठी लढू लागल्या. त्यातून मिल प्रशासन आणि कामगारांमध्ये संघर्ष सुरू झाला. गेल्या काही महिन्यांपासून मिल प्रशासनानं कामगारांवर जाचक नियम अटी लावत वेतन कपातीचा बडगा उगारलाय. पुढील चार वर्ष वीस टक्के वेतन कपात मान्य केली तर स्पिनिंग मिल सुरू ठेवू असं कंपनी प्रशासनाचं म्हणणं आहे. प्रवेशद्वारावर तशी नोटीस चिकटवून मिलला टाळे ठोकण्यात आलंय. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. या मिलमध्ये पाचशे अकरा कायम कामगार तर सहाशे कंत्राटी कामगार आहेत. कंपनी प्रशासनानं कामगार कायदे धाब्यावर बसवत टाळेबंदीचा एकतर्फी निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरलाय.
कुठलाही अन्याय न करता किंवा कुठलाही लेखी न घेता कंपनीने व्यवस्थापनानं टाळेबंदी काढून पूर्ववत मिल चालू करावी. त्या सदनशील कायद्याच्या बाबतीत का जाऊन आम्ही मिल चालू करायला कंपनीला भाग पडणार आहे. शिवाय युनियन आम्हाला कुठल्याही प्रकारचं सहकार्य करत नाही. काल चार वाजल्यापासून टाळेबंदी झाली, पण कुठला युनियन प्रतिनिधी इथं येऊन कामगारांची कुठल्याही चौकशी केलेली नाही. थोडक्यात असं आम्हाला वाटायला लागले की युनियन विकली गेलेली आहे. त्यांनी आल्यानंतर इथं कामगारांना विश्वासात येऊन कोणत्यातरी एक दोन गोष्टी चांगल्या पद्धतीने सांगायला पाहिजे. हे न करता स्वतःचा मनमानी कारभार इथं चाललेला आहे. तो मोडून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही कामगारांना पाचशे कामगारांना योग्य ते नाव दिल्याशिवाय राहणार नाही.
नागरिका स्पिनिंग मिलपासून दोनशे मीटर परिसरात बंदी आदेश लागू करण्यात आलाय. दरम्यान कर्मचाऱ्यांनी सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांना निवेदन दिलंय. कंपनी प्रशासनानं बेकायदेशीररित्या निर्णय घेऊन आपला रोजगार हिरावल्याचा आरोप कामगार संघटनेनं केलाय. तातडीनं कामगारांना नागरिका स्पिनिंग मिलमध्ये रुजू करून घ्यावं अशी मागणी संघटनेनं केली आहे. दरम्यान दर महिन्याला एक कोटी रुपयांचा तोटा सहन करावा लागत असल्याचं कंपनीनं हा निर्णय घेतल्याचं प्रशासकीय अधिकारी एस ए संकपाळ यांनी सांगितलं. वीस टक्के पगार कपातीचा प्रस्ताव कामगार संघटनेनं मान्य केलाय, पण काही कामगार त्याला विरोध करत आहेत. आर्थिक परिस्थिती ढासळल्यानं उत्पादन थांबवावं लागल्याचं मिल प्रशासनाचं म्हणणं आहे.